सर बोलतील आणि नाना बोला म्हणले आणि आजच्या शिक्षक दिना दिवशी नाही म्हणणं ते बरोबर नाही, कारण मी नानांचा विद्यार्थी आहे. आणि इतर वेळी नाना जेव्हा बोल म्हणतात तेव्हा बऱ्याच वेळा मी टाळतो. आज शिक्षक दिन साजरा होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी मुलांना सांगेन की नाना, मी जेव्हा शाळेत येतो ना तेव्हा मी इथं सगळ्यांचा तुमचा विद्यार्थी असतो आणि मी जेव्हा वर्गात जातो तेव्हा मी यांचा शिक्षक असतो. त्या भूमिकेत येण्याचा माझा सगळ्यात मोठा फायदा काय, तर शिक्षक विद्यार्थ्याचा खूप लाड करतात आणि तुम्ही सगळे जर माझं सगळं खपून घेता, सगळं लाड करता, सगळ्यात जास्त मी तुम्हाला भांडतो, तरी पण तुम्ही कधीही माझा कुठलीही गोष्ट एक विद्यार्थी म्हणून माझ्या पाठीवरती सतत थाप मारता. कोळेकर सर आणि डेरे सर ज्यांनी ज्यांनी मला शिकवलं, ह्या शिकवलेल्या माणसामध्ये ही दोन माणसं माझे गुरु म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी तुमच्यासमोर तुमचा शिक्षक म्हणून नाही तर या दोघांचा विद्यार्थी आणि या माझ्या सगळ्या मित्रांचा सहकारी म्हणून तुमच्यापुढे बोलण्याचा मी प्रयत्न करतो. आज सकाळी नाना विनोद डेरे सरांचा स्टेटस बघितला आणि त्या स्टेटसवरती सगळ्या जुन्या शिक्षकांचे फोटो होते. मग त्यात उपळायकर सर होते, मारकर सर होते, पवार सर होते, DR ओळ सर होते, SS ओळ सर, सगळ्या शिक्षकांचे फोटो बघितले आणि माझ्यासमोर तेच भरलेले वर्ग समोर आले की ज्या वर्गामध्ये शिकत असताना हे शिक्षक काय ज्ञान देत होते. मी तर निश्चित म्हणेन की नाना, मी जर श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वीटचा विद्यार्थी झालो नसतो तर कदाचित कुठेतरी भरकटत गेला असतो. त्याचं कारण असं आहे, आजही आपल्या शाळेमध्ये 10 ते 15 गावातून विद्यार्थी येतात. आपल्या शाळेतला एखादा विद्यार्थी नवोदयला गेला, सातारा सैनिकला गेला, कितीही चांगल्या शाळेत टाकला तरी फार फार तर एक महिन्याच्या आत हा विद्यार्थी पुन्हा दाखला घेऊन कोळेकर सरांकडे आल्याशिवाय आपल्याला राहत नाही. याचं कारण का, तर ह्या शाळेत शिकवणारे शिक्षक त्या मुलांना आईच्या मायेनं शिकवतात, बापाच्या मायेनं शिकवतात. कारण विद्यार्थ्यांकडं मी तर नेहमी सांगतो नाना विद्यार्थ्यांना की विद्यार्थी जर सगळ्यात जास्त कुणाचं ऐकत असतील तर ते आई वडील आणि आई वडिलांनंतर शिक्षकाचं ऐकतात. आणि शिक्षकाचं ऐकत असताना माझा एवढा छोटा मुलगा आहे, मी जर त्याला काही सांगायचा प्रयत्न केला तर तो मला म्हणतो की बाबा तुम्हाला काही कळत नाही, माझ्या बाईने सांगितलेलं बरोबर आहे. आणि मग मला जेव्हा हा माझा मुलगा असा म्हणतो तेव्हा मी असा विचार करतो, अरे माझी ही पोरं सुद्धा असंच म्हणत असतील की बाबा तुम्हाला कळत नाही, आमच्या काळे सरांनी सांगितलेलं, आमच्या ढेरे सरांनी सांगितलेलं हेच बरोबर आहे. आणि म्हणून ह्या तळमळीने शिकवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज करोना आला आणि ह्या करोनानंतर सगळं माहिती तंत्रज्ञान बदललं गेलं. तुमच्याकडे मोबाईल आले, आम्ही सगळ्यांनी ऑनलाईन तास घेतले आणि असं वाटायला लागलं नाना की आता ह्या शिक्षकाशिवाय सुद्धा मुलं शिकू शकतील. पण जागतिक स्तरावर गेल्या वर्षी एक मोठा सर्वे झाला आणि सर्वेने सिद्ध केला आहे, जगात कशालाही पर्याय निघेल पण शिक्षकाला पर्याय कधीच निघणार नाही.
कारण तुम्ही कितीही माहिती तंत्रज्ञान केला, आपली शाळा पत्र्याची होती, आज आपल्यावर स्लॅब पडले. आपल्याकडे पहिले फळे साधे होते, आता चांगले फळे येतील. खडूऐवजी पेनने लिहिलं जाईल, पण हे लिहिण्यासाठी पुन्हा शिक्षकच लागतील. शिक्षकाशिवाय दुसरा माणूस शिकवणं कधीही शिकू शकणार नाही. आणि हे जे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, अशा युगामध्ये विद्यार्थ्यांना एक दिशा देण्याचं काम कोण करत असेल तर ती शिक्षक करतात. कितीतरी माणसं अशी आहेत जगामध्ये की त्यांना केवळ दिशा मिळाली नाही म्हणून ती माणसं भरकटत गेली, वाया गेली. पण नाना, या शाळेचा एकही विद्यार्थी एक वेळ तो नोकरी करणार नाही, एक वेळ तो मोठ्या पदावर जाणार नाही, पण तो माणूस म्हणून चांगल्या पद्धतीने या समाजात जगल्याशिवाय राहणार नाही, हे मला आत्मविश्वासाने सांगावं वाटतं. कारण आज जर आपण समाजाची सगळी परिस्थिती, बदलती परिस्थिती बघत गेलं तर या बदलत्या परिस्थितीमध्ये नाना मुलांकडे चांगली स्वप्न पेरण्याचं काम केलं पाहिजे. काल मी आठवीच्या वर्गात शिकवत असताना त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी विचारण्याचा प्रयत्न केला तर माझ्या मनात लक्षात आलं की कुठंतरी आपण कमी पडतोय. कारण हे विद्यार्थ्यांना जे द्यायला पाहिजे ते कुठंतरी आपण अधिक चांगल्या पद्धतीने द्यायला पाहिजेत. आणि मला असं वाटतं की मी अजूनही पुस्तक वाचतो, अजूनही मी यूट्यूबवर चांगले व्हिडिओ बघतो, कारण मला माहिती आहे की माझ्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगलं दिलं पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो, वर्गात सांगतो, आताही सांगेल की मी तुम्हाला कधीच असं म्हणणार नाही तुम्ही चांगली नोकरी करा, मी कधी असं म्हणणार नाही तुम्ही चांगली कंपनी टाका. पण नाना, हा देश, हा समाज हे जर टिकायचं असेल तर राजकारणात चांगली माणसं आली पाहिजे. आता तुम्ही सगळेजण म्हणाल की सर पत्रकारितेतून सरांना वाटतं राजकारण राजकारण, पण असं नाही. हा देश चालवायचा असेल, हा समाज टिकवायचा असेल तर ही काम करणारी माणसं खूप चांगली असली पाहिजेत. म्हणून मला असं वाटतं एक दिवस या शाळेचा विद्यार्थी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही स्वप्न, आणि मला हे माहिती आहे, हे नक्की होऊ शकतं. म्हणजे ज्या देशामध्ये चहा विकणारा पंतप्रधान आहे आणि ज्या महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री, त्या देशामध्ये अशक्य काहीही नाही. हे 100% होऊ शकतं. आणि एक दिवस नाना, माझं हे स्वप्न आहे, एक दिवस आपल्या शहराचा विद्यार्थी एवढा मोठा होईल, एवढा मोठा होईल की याच समोर या मैदानावरती त्या आपल्या विद्यार्थ्याचं हेलिकॉप्टर उतरेल आणि ते हेलिकॉप्टर उतरण्याला बघण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आलेलो असू. आणि हे स्वप्न ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी मी या शाळेत शिक्षक झालो ह्याचा मला खूप आनंद वाटेल. मी 2 वर्षापूर्वी बोलताना सांगितलं होतं ना, मला सगळेजण म्हणतात, मी आवर्जून सांगेल की तुम्ही एवढं सगळं कसं काय करता, तुम्ही बाहेर बी सगळं हे करता, ती पत्रकारिता करता, मुलांना शिकवता. मला काय करतात म्हणते ही शाळेत शिकवतच नसेल काय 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 चौकशा करतात. माझे एक मित्र आहेत कॉलेजचे, मस्तर सर, मला म्हणले मी दरवर्षी मुलांना विचारतो की हा शिकवतो का, हा काय करतो का. ह्या 10-15 वर्षात एकही मला मुलगा किंवा मुलगी अशी भेटली नाही की काळे सर आम्हाला शिकवत नाही चांगलं, काळे सरांचं लक्ष देत नाहीत असं चांगलं. आणि ज्या दिवशी असा कोणता विद्यार्थी म्हणेल की काळे सर आम्हाला चांगलं शिकवत नाहीत, त्या दिवशी नाना मी या शाळेचा नोकरीचा राजीनामा दिला असेल, पण मी ते पाप कधीही करणार नाही की ज्या पापामुळे इथल्या विद्यार्थ्यांवरती कुठले नुकसान होऊ शकतं. आणि ही तळमळ ही मी जे तुम्हाला सांगतो, ही तळमळ कुठून आली, तर ही तळमळ देणारे कोण असतील तर हे शिक्षक आहेत. मी खरंच सांगतो तुम्हाला की बोलायचं म्हणून बोलत नाही, मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजही बघा तुम्ही ज्या शाळेतून निघून जाताना तर शाळेबद्दल प्रचंड आपुलकी वाटते आणि आपुलकी वाटत असताना मी हे शाळेत नोकरी लागण्यापूर्वी ह्या रस्त्याने जाताना खूप आपुलकीने आदराने ते शाळेकडे, ह्या शाळेकडे बघायचो, या गेटकडे बघायचो. मी कधी कल्पनाही केली नव्हती की मला या शाळेत शिक्षकाची नोकरी मिळेल आणि मला या शाळेत शिक्षकाची नोकरी देण्याचं काम केलं. तुम्हाला ते समजणार नाही की माझ्यापेक्षाही खूप चांगले शिक्षक, खूप चांगली माणसं त्यावेळेस संस्थेला घेता आली असती, पण केवळ मी ह्या शाळेचा विद्यार्थी. मग त्यावेळेस आवटे सर होते, कोळेकर सर होते, मारकर सर होते, पवार सर होते. त्यांनी सांगितलं की नाना बाकीचं काहीही राहू द्या, पण एक चांगला शिक्षक आपल्या शाळेला मिळेल आणि म्हणून त्यांनी मला या ठिकाणी घेतलं. आणि मला आज त्यांचा जो विश्वास आहे तो मी सार्थ करत असल्याचा, तो प्रयत्न करत असल्याचं समाधान वाटतं की त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला की माझा विद्यार्थी म्हणून. आणि म्हणूनच नाना या शाळेच्या गेटमधून मी येताना ह्या शाळेचा विद्यार्थी म्हणून येतो आणि शाळेच्या गेटच्या बाहेर पडल्यानंतर माझ्यातला शिक्षक निघून जातो. दुसऱ्या दिवशी 10 वाजता मी जेव्हा शाळेत येतो त्याच वेळेस मी शिक्षक असतो. इतर वेळी मी माझी बाकीची सगळी कामं करतो. ही सगळी काम करत असताना सुद्धा सतत ह्या सगळ्यांना माहिती आहे, STची व्यवस्था करणं, एखादी मुलं घरी नाही गेलं तर त्याची काळजी वाटणं. रात्री तुम्हाला आवर्जून एक सांगतो, आपल्यातली नाना ती सातवीतली एक मुलगी आजारी आहे आणि परवा दिवशी तिच्या आईला फोन केला, ती बिचारी खूप आपुलकी ह्यानी बोलत होती. मला रात्रभर झोप आली नाही, मला रात्री पण तसंच होईल, मला रात्रभर झोप येणार नाही. पण मी काय केलं तर रात्री 9 वाजता त्या बारामतीला गेलो, तिला भेटलो, त्यांना इतकं चांगलं वाटलं. आम्ही ते उशीर झाला, ते डॉक्टर म्हणले तुमच्या मुख्याध्यापकाशी मला बोलायचं आहे. म्हणजे ही जी तळमळ, ही जी गोष्ट आहे ना, ह्याचं सगळं श्रेय कोणाला असेल तर मी शिकलेल्या माझ्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वीटच्या सगळ्या शिक्षकांना आहे की ते माझ्यासारखा एक माणूस घडू शकले. कारण मी या शाळेत शिकत असताना मला अजून आठवतं, मी जर जास्त बोलतोय का, मला अजून आठवतं. मी पहिली गोष्ट एक तर मी काय बोलायचं काही ठरवलं नाही, बोलायला लागलो आणि बोलत राहिलं. पण एक गोष्ट असं आहे की मध्ये मध्ये ऊन पडतंय, परत सावली येते. तसंच असतं माणसाच्या आयुष्यात, दुःखाच्या चटक्यानंतर सुखाचा एक क्षण येतो आणि अशा पद्धतीने सगळं ऊन सावलीचा खेळ आपल्या आयुष्यात सुद्धा चालू असतो. तर मी हे सगळं सांगत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे विद्यार्थी या ठिकाणी येतात त्या विद्यार्थ्यांविषयी सगळ्या शिक्षकांची तळमळ आहे आणि ती तळमळ माझ्यात हे निर्माण करू शकले आणि मी इथपर्यंत येऊ शकलो. मी जाता जाता एवढं एकच सांगतो, ती कणा नावाची कविता मी काल वर्गात म्हणून दाखवली आणि ही कविता मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही सगळ्यांनी हे केलं पाहिजे. मी आजही सगळ्या शिक्षकांकडं माझे सगळे सहकारी आहेत. गोरख डेरे सर आणि आम्ही वर्गमित्र, आम्ही एकाच दिवशी शाळेत लागलो, नोकरीला लागलो. आणि हा किती योगायोग असतो की आपल्याबरोबरचा आपला मित्र आणि आपण एकाच दिवशी नोकरीला लागतो. त्याचबरोबर इथं शाळेत शिकणाऱ्या मुलांना तुम्हाला माहिती नाही की जवळजवळ 60 ते 70% मला वाटतं Mule sir, Kirve sir, Arkile sir, Tarane sir आणि मॅडम सोडल्या तर सगळे हे शाळेचे विद्यार्थी. तुम्हाला जे वाटतं ना की एवढे शिक्षक भारी कसे, तर ह्या आमच्या सगळ्यांमध्ये इथला जो विद्यार्थ्याचा जो अंश आहे, आमच्या गुरुंनी जे दिलेलं ज्ञान आहे ना, ते आम्हाला गप्प बसू देत नाही. म्हणून तर विनोद डेरे सर रात्री पहाटे पण 5 वाजता येतात, बर्गे सर येतात, रात्री 8 वाजेपर्यंत प्रॅक्टिस घेतात. कारण त्यांना हे माहिती आहे की इथं शिकत असताना इथल्या शिक्षकांनी आम्हाला काय दिलं. आणि म्हणून सकाळचा तो विनोद डेरे सरांचा जो स्टेटस आहे ना, तो बघून मला सगळ्यांची खूप आठवण झाली ना. आणि मी जाता जाता ती कविता म्हणून दाखवतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुसुमाग्रजांनी ती कविता लिहिली आणि त्या कवितेचं काय सांगितलंय त्यांनी की जसं एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटतं की आपल्यावरती खूप काहीतरी अडचण आल्यानंतर आपण आपल्या गुरुकडे, शिक्षकाकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जावं, असंच गोदावरी नदीकाठच्या गावात एक महापूर येतो. त्या महापुरास त्या विद्यार्थ्याचा सगळा संसार वाहून जातो आणि त्या संसार वाहून गेल्यानंतर आता काय करायचं, हताश होतो. आणि हताश झालेला विद्यार्थी शिक्षकाकडे जातो आणि शिक्षकाकडे गेल्यानंतर तर काय म्हणतो बघा, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होती कर्दमलेली केसावरती पाणी, शेणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घाट्यात राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळे आहेत ती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही नुसतं लढ म्हणा, तुम्ही नुसतं लढ म्हणा.